काय म्हणाले याचे?
95.
95 सांगितलं. आता लगेच सहा सहा का करतात?
सहा सहा.
सहा सहा आहेत का? कामाला की मला चांगले असते.
कामाला लावून.
बरं. किती एकच आहे का?
नाही, जोडत आहे.
एकच जोड आहे ना? तर बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत, किमतीला 95 सांगायले. कामाला गिमाला लावून घ्यायचे, काही बट्टा नाही. माऱ्या भाषेचे स्वतः मालक राहतील मित्रांनो. लाल कंधारमध्ये बघून घ्या, कात्रीशीर जोड आहे. त्यांचं नाव, आपलं गाव कोणतं येते?
रोख ठेवा.
आपलं नाव नंबर?
नाव नंबर 98 50 81 78 32.
हां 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 ठीक आहे. व्यवहारात आले होईन काय कमी रे? ठीक. तर बघून घ्या मित्रांनो, लाल कंधारमध्ये यांची जोडी आहे. व्यवहारात आला का कमी रमी होईल, बघून घ्या, व्यवस्थित आहे. मालकाचा नाव नंबर दिला, घ्यायचा असेल नक्की कॉल करा. दाताला सहा सात हजार ते
त्याचे 85 आहे.
85. दाती कशी ते तुम्ही आज आहे कामाला यायला लावले नाहीत?
आजच आहे ते. लावले त्याचे.
एकच टीका आहे का?
नाही, टिकत नाही, काळा.
हे काळ आहे, ती एक टीका आहे. कोणत्या गावचे आहेत?
देव कोतवाडे.
बरं. छकड्याला इकड्याला कळायला कळायलाच नाही ना.
मोकळा नाही आपल्याला, भिजून आहे.
बरं बरं.
विषय आहे.
तर बघा मित्रांनो, काळ्या कलरमध्ये आदतमध्ये किंमत 85 सांगायले. व्यवहारात आला का कमी रमी होईल. आपला नाव नंबर काय हो?
नाव शामराव उत्तम राठोड.
हां.
मोबाईल नंबर 9673387649.
ठीक आहे. व्यवहारात आला होईल कमी रमी.
हो.
हे कोणाचे आहे? तुमचे आहेत का होय?
देवकदोडीचे.
देवकतवाडीचे आहेत का? एक जोड आहे आपले?
हम्म?
एक जोड आहे. शेतकरी आहेत का?
हम्म.
कसे दाताला याला?
सहा सहा दात.
सहा सहा दात. कामाला की मला सगळे चांगले.
हम्म.
तर मित्रांनो बघू शकता, देवकतवाडीचे दाताला सहा सहा दात आहेत, कामाला पूर्णतः चाललेले आहेत.
हम्म.
कामाची मारण्याची खात्री नाही. काय म्हणाल याचे?
यांचे 90,000.
90,000 सांगायले का? बरं. काय मारायला गेले तर बाया माणसाला काय करणार?
काही नाही.
आपला नाव नंबर काय हो?
आपलं नाव अनिल शिवाजी राठोड.
Mobile number?
9673536601.
व्यवहारात आलं होईन कमी रे? व्यवहारात आलं होईन कमी रे?
हो.
ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, काळ्या बांड्या कलरमध्ये सहा सहा दातीत किमतीला 90,000 सांगायले. व्यवहारात आलं का कमी रमीन, पूर्ण कामाची मारण्याची खात्री दिली जाईल. हे आपली आहेत का? कसे दाताला याला?
2 4.
दोन दात चार दात आहेत. पलीकडला कसा आहे? दोन आहे का? चार. अलीकडला दोन आहे. तर बघा मित्रांनो, इथल्या बैलजोडीसारखी बैलजोडी मोठ्या मापाची, दोन दात चार दातमध्ये इथं मोठ्या मापाचा जोड आहे. आपलं गाव कोणतं येतं सर? गुंजेगावचे आहेत का? का एकच जोड आहे आपला हे? बरं. काम आले की मला पुरे असतील. तर बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा जोड आहे, चार दात दोन दातमध्ये हळी बाजारातल्या बैलजोडासारखा बैलजोड आहे. बघून घ्या, कामाची मारण्याची पूर्ण खात्री दिली जाईल. काय म्हणवलं याची? 1.65 सांगायले का? तर बघा मित्रांनो, काही बट्टा नाही. 1,65,000 किमतीला सांगायले. व्यवहार चालू काही कमी रमी होईल. आपला नाव नंबर हो?
Maruti Kishanrao Polekar.
Mobile number?
9011248740.
ठीक. तर बघा मित्रांनो, यांचा नाव नंबर दिलेला आहे, घ्यायचा त्यांनी कॉल करा, विनाकारण कोणी फोन करू नका. चांगली मोठ्या मापाची होणारी जोडी मित्रांनो, सध्या दाताला 2 दात 4 दातमध्ये व्यवहारात आलो काय कमी रमी होईल, मोठ्या मापाची बघून घ्या. एकाच्या चालू का दोन्हीचा हो?
हा
होय, एकाचा चालू का दोन्हीचा सौदा?
हा ना, एकाच चालू.
या सिंगलचा का? तर बघा मित्रांनो, जांभळ्या बांडाचा सौदा चालू आहे, बघून घ्या. दाजी कसे दोन्ही आदतमध्ये आहेत का?
हा आदत. हा बैल कामाला लावून घ्या सोयऱ्या, लावून देतो इथं. कामाला उभा राहून लावून देतो.
लावायच्या उद्या हाळीत, उद्या हाळीत लावू देत ते.
हो खस खस वरडा तर शिवून घ्यायचं. पहिले काय पोटात ते अंगठी आहे. कामाला लावून देतो.
होय ना मग
होईना सोयऱ्या, होईना होईना नाही, होईना होईना.
बघ दे मग, होत असलं ते, होत असलं तर तुला दे.
होत असल्यास तवाच दिलो असतो.
मग काय म्हणायचं आता? म्हणून दे, म्हणून दे एक बार.
म्हणलो की 49 ला देतो.
म्हणलास ऐकिलो 41 ला दे.
हा हा नाही, होईना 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 म्हणलं तर
नाही 41. मग काय म्हणायचे?
होईना. 41 ला 49 ला देतो.
काय म्हणणार आहे? काय म्हणणार आहे?
49 ला म्हणलो की तटीनं नाही तर 55 भाव सांगून तट नाही माझी.
तटीने नको. हा तुया मनानं, तुया मनानं संतोषीने एवढ्याला द्यास म्हणलो.
म्हणलो की 49 ला द्यायचं, 49 ला द्यायचं, ह्याच्या कमी नाही द्यायचं.
एक बार म्हणून दे, एक बार मला कळते. हा
एक बार आणि दोन बार काय तुम्हाला हाय ते मोंडा दाखिलो.
एक बार दे म्हणून. असं म्हणल्यावर काय म्हणणार तुला?
हा 49 ला देऊ
दे म्हणून
म्हणूनच द्यालो, लाभत आहे म्हणूनच तुम्हाला द्यालो.
दे. हे बघ, बघ घ्यालो सगळं.
आज काहीच नाही, मला सगळंच माहित आहे त्याच्यातलं, मला बी कळतंय त्याच्यातलं, भावऱ्याचं याचं मला सगळंच कळतंय ते.
काही कसं नाही, काही नाही. भोवरा कुठं आहे कळतंय त्याला?
हा
ते पुढचा येडात तुला कळतंय, दुसऱ्याला कळणार
आता सगळेलाच कळतंय, सगळे हेच करून आहेत का?
आहे की नाही?
आता आहे ते आहे समोर.
हा दे म्हणून दे.
म्हणालो 49 ला, 49 ला द्या म्हणूनच द्यालो.
आता दे एक बार म्हणून, म्हणून दे एक बार. हो दे म्हणून, दे म्हणून एक बार.
तर बघा मित्रांनो, 41,000ला मागायले, 49,000 ते म्हणाले समोरचे.
म्हणले नाही 52 हे म्हणून असं घाशी चालणार.
जोड आहे का हो हे दोन्हीचा?
हा बसा बोल.
दोन्हीचे काय म्हणाले?
दोन्हीची 21.
21 सांगायले का? कामाला पक्केच समजा.
कामाला पक्के.
आपलं गाव कोणतं येते?
ते आपलं गुंजेगाव.
गुंजेगावचे आहेत का? कामाला गिमाला पुरे लावलेले आहेत?
हा.
महाराज गेरे काय बाकी बटा नाही.
हा हा.
आपला नाव नंबर काय आहे?
आपला नाव तिरावंत संभाजी इमडे.
Mobile number?
हा, मोबाईल नंबर आपला तो अंदाज आहे आपला.
बंद होता का? बघून घ्या मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे होणारा जोड आहे मित्रांनो. आदतमध्ये गाव गुंजेगाव. किमतीला 21 सांगायले, कामाची गिमाची पूर्ण गॅरंटी दिली जाईल. आपला नाव नंबर काय बाया?
Vilas Sambhaji Imde.
Mobile number?
Mobile number 74 98 32 81 03.
74 98 32 81. ठीक. तर बघा मित्रांनो, मालकाचा नाव नंबर दिला आहे. आदतमध्ये वासरेत घ्यायचा असेल नक्की कॉल करा. कामाची मारण्याची पूर्ण खात्री दिली जाईल. गाव गुंजेगाव. तर बघू शकता मित्रांनो, या जोडीचा सौदा झालेला आहे. हाळीच्या व्यापाऱ्यांनी ही जोडी घेतलेली मित्रांनो. दिले का बाया? दिले? कसे दिले?
1 साडे
चालू केलं का?
हां, कितीला दिले म्हणजे?
31.5.
31.5. हाळीच्या व्यापाऱ्यांनी घेतले का?
कुठले?
बर. कुठला आहे सोयरा? मोरा गोरा आहे
मानगिरवाडी.
मानेकर. दोन्ही एकाच गावचे आहेत का? एकच आहे. कसा आहे दाताला? तर बघा मित्रांनो, मोऱ्या कलरमध्ये एक बैल, शिंग शिंगोटी बघून घ्या. सिंगलमध्ये या. कोणाला जर जोड लावायचा असला तर बघून घ्या.
तुमच्या इकडंच आहे का बरं?
नाही भाई, आमच्या इकडं नाही, आमच्या इकडं नाही आहे.
हा तुला बघाव लगे माग लावली दोन चार.
हे हाळीच्या बाजारावर बाजार झालाय.
हळीचं तर
एवढी जागा होऊन बी अपुरी व्हायली जागा.
दाताला कसं आहे सोयऱ्या?
दोन आहे, दोन.
दोन दात आहे का? तर बघून घ्या मित्रांनो, दाताला दोन दात गोरा आहे, मोठ्या मापाचा आहे. कामाला की मला पूर्णतः चाललेला आहे. बघून घ्या कलरला गिलरला कसा आहे इथं.
75.
75,000 सांगायला मित्रांनो, दोन दाती वासरू आहे. 75 सांगायले काही मारत गिरत नाही ना, काही काही वाटा नाही ना. गाव कोणतं म्हणले?
मानगिरवाडी.
आपलं नाव नंबर काय आहे?
हा.
नाव नंबर तुमचा?
हो, नंबर आहे की मोबाईल.
हा सांगा ना.
70 20 83 64 79.
70 20 83 64 79. हा उभा राहून चाललेला का गोयटे आणलेला आहे?
भोयती ज्या थांबा उभ्या समोर पडा.
म्हणजे ठेप्याखाली ठेप्याखाली समजा आणलेला आहे. पलीकडे तुमच्याच गावचा आहे का?
ते खरंच.
हा कोरसचे का? बरं. तुमचं आहे सोयरे होय?
कोरस.
कोरसचा आहे का? कसा आहे दाताला?
4 आले.
4 व्हायला आहे का? कामाला की मला सगळं चालू आहे.
कामाला मला चालू आहे.
तर बघू शकता मित्रांनो, दाताला 4 व्हायला आहे, कामाला की मला पूर्णतः चालू. गाव कोरस. काय सांगायला हो याचे? 70 सांगायले का? आपला नाव नंबर काय?
99 21 08 60 98.
99 21 08 60 98. कुठले सोयरे होय? पात्रीचे आहेत का? ते पात्री बाजार भरते तीच ना? किती दूरच आहे ते?
हा दूध
किती दूरच आहेत? हा म्हणजे दाताला येऊन किती वर्ष झाले समजा?
बैल होय दाताला दोन दोन वर्ष झाले.
हा दोन दूरच आहेत समजा. शेतकरी का व्यापारी तुम्ही? शेतकरी. काम आले की मला पूर्ण चालू असते, मारे बशी काही पक्की गॅरंटी नाही.
नंबर एक.
सुनेगाव सांगा.
यायचे सांगितले 90 दादा.
90 का?
हा मग आता बघ गोऱ्याचं पण दादा बघा ना, दाताला बघा बैल कधी दात बघा ना पहिले
तर बघा मित्रांनो, 90,000 रुपये सांगायले. तर 2-3 धुराचा जोड आहे मित्रांनो.
नाही नाही
फुकट फुटली म्हणलं माझी.
काय आता मालाचं मोल शिकणार आहे, मालाचं मोल शिकणार आहे.
तर बघा मित्रांनो, पात्रीचे दाताचे 2-3 धुराचे बैल आहे. कामाला की मला पूर्णतः चालू इथं.
पक्के कसे उभा राहून हाना, चार चार फुटला हानाचे कत कत उभा राहून.
लांब.
दादा, मला तर बोलत जाणार आहे. आम्ही जरी काही सांगितलं तरी मला तर बोलत मागायचे कसं तरी आपल्या.
भारी जोड आहे मित्रांनो, बघू शकता, शेतकऱ्याचा आहे. दोन तीन दोऱ्याच्या किमतीला 90,000 सांगायले. आपला नाव नंबर सांगा हो सर. तुमचा नाव नंबर काय आहे?
नाव राहुल अंकुश हजार.
Mobile number?
7620 79 1902.
मारण्याची कामाची गॅरंटी देते. बरं, बघू शकता मित्रांनो, मारण्याची कामाची गॅरंटी दिली जाईल. काय व्यवहारात आलं काय कमी रमी होईल. घ्यायचा त्यांनी नक्की कॉल करा मित्रांनो.